मित्रांनो, 11 मार्च 2024 रोजी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये एक निर्णय घेण्यात आलेला आहे. तो निर्णय तुम्ही इथे पाहू शकताय. गुढीपाडवा व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त आनंदाचा शिधा देण्याबाबतचा हा निर्णय आहे. राज्यात गुढीपाडवा व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती आदी सणानिमित्त आनंदाचा शिधा वितरणाचा निर्णय या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये घेण्यात आलेला आहे. या निर्णयानुसार अंत्योदय अन्न योजना प्राधान्य कुटुंब तसेच छत्रपती संभाजीनगर व अमरावती विभागातील सर्व आणि नागपूर विभागातील वर्धा अशा 14 शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यातील दारिद्र्य रेषेवरील APL केसरी शेतकरी शिधापत्रिका धारकांना प्रत्येकी 1 किलो या परिमाणात रवा, चणाडाळ, साखर व 1 लिटर या परिमाणात सोयाबीन तेल हे शिधा जिन्नस समाविष्ट असलेल्या आनंदाचा शिधा वितरित करण्यात येणार आहे. राज्यातील सुमारे 25 लक्ष अंत्योदय अन्न योजना, 1.37 कोटी प्राधान्य कुटुंब व 7.5 लक्ष शेतकरी योजनेतील शिधापत्रिका धारक अशा सुमारे 1.69 कोटी शिधापत्रिका धारकांना आनंदाचा शिधा देण्यात येईल. यासाठी 550 कोटी 57 लाख रुपये इतका खर्चास मंजुरीही देण्यात आलेली आहे. म्हणजेच मित्रांनो, 11 मार्च रोजी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये हा निर्णय घेण्यात आलेला आहे आणि हा निर्णय आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेला आहे.